नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आपल्या सरळ सेवेच्या सिरीजमधील इतिहास या घटकावरील शालेय 8वी ते 12वी याच्यातला आज 14वा पाठ बघणार आहोत. ठीक आहे, तर बघा आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी काही गोष्टी, जसं प्रज्वल सरांची कमेंट तर दाखवणारच आहे, ज्या त्यांनी जे सुंदर आन्सर दिले आहेत त्याच्यापेक्षाही आधी दोन सरांच्या कमेंट फक्त ऐकवायच्या आहेत. माझ्याकडे स्क्रीनशॉट नाही आहे त्याचे, म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी मी काही दाखवू शकते आणि काही मी सांगते तुम्हाला. तर त्या कमेंट दाखवण्याचा उद्देश फक्त एवढाच की त्यांचं बोलणं खूप छान आहे, म्हणजे ज्या पद्धतीने ते रिप्रेझेंट होतात, ज्या पद्धतीने ते बोलतात, त्यांचं म्हणणं मांडतात, त्या गोष्टी मला आवडल्या त्या दोन व्यक्तींच्या. ठीक आहे, तर आणि ह्या गोष्टी याच्यासाठी महत्त्वाच्या असतात की आपल्या वाणीतून पण आपलं व्यक्तिमत्व कळतं किंवा मग आणि पुन्हा हे पण मला हे पण वाटतं की हे जे या पद्धतीने बोलतात ना, तर यांची रायटिंग स्किल पण चांगली असेल. आता एवढा डीपमध्ये जाऊन मी विचार करते, कारण माझ्यातली एखादी गोष्ट कोणाला आवडली तर काही काही लोकं अगदी ॲप्रिशिएट करून मोकळे होऊन जातात. इवन समजा आपणच कधी आपल्या वरिष्ठांना मेसेज करतो किंवा आपण जेव्हा बोलतो तेव्हा मला कॉम्प्लिमेंट्स मिळालेले आहेत की व्यक्त व्यवस्थित होते, रायटिंग स्किल चांगलं आहे, व्यवस्थित बोलते, छान बोलते आणि तुझं लिहिणं, तू जेव्हा एखादा मेसेज करते, एखादी म्हणणं मांडायला जाते किंवा राईट डाऊन करते तेव्हा वाचताना सहजगत्या वाचल्या जातं, म्हणजे कुठेही कंटाळा येत नाही आम्हाला तो मेसेज कधी संपेल असं, म्हणजे तो कधी स्टार्ट होतो आणि कधी संपतो हे कळत नाही, अशा कमेंट्सही मला मिळालेल्या आहेत. तर हेच जेव्हा मला काही लोकं ॲप्रिशिएट करतात तर माझंही हेच नेचर आहे की कोणाच्याही बाबतीत मला काही छान वाटलं ना तर मग मी खरंच ॲप्रिशिएट करते. तर मला दोन व्यक्तींना ॲप्रिशिएट करायचं आहे. तर एक आहे विशाल पाटील सर आणि एक आहे प्रज्वल सर. तर विशाल पाटील सरांनी एक खूप छान कमेंट केली होती, म्हणजे ती कमेंट नॉर्मलच होती, त्यांनी प्रश्न खूप साधाच विचारला, पण त्या विचारण्याच्या ज्या पद्धतीने त्यांनी विचारला ते मला आवडलं. कदाचित तुमच्या दृष्टीने क्षुल्लक गोष्ट असेल पण माझ्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे. तर जो मी करंट अफेअर्सचा व्हिडिओ त्याच्यासाठी मी जी सिरीज लॉन्च करणार आहे त्याच्यासाठी जो मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, तर त्याच्यात मी सांगितलं होतं की ज्यांना मी सिरीज स्टार्ट करणार आहे म्हणून बुक्स घ्यायचे असतील तर ते विद्यार्थी बुक्स घेऊ शकतात, फक्त माझा एक स्वतःचा व्हिडिओ पडू द्या. तर त्याला विशाल पाटील सरांनी ही कमेंट केली. तर हे अगदी म्हणजे कसं आहे, ही कमेंट मला का आवडली, अगदी थोडक्या भाषेत आणि व्यवस्थित विचारलेला प्रश्न आहे. प्रश्न काय विचारला बघा, बुक घ्यावेच असे काही आहे का मॅडम, आपल्या व्हिडिओ लेक्चरमधून करू शकतो का आम्ही? हां, ह्या दोन वाक्य पण नाही आहे तसं, म्हणजे दोन वाक्यात खूप साऱ्या गोष्टी कळतात. अर्थात मी त्यांना रिप्लाय पण दिला की त्या रिप्लायमधून तुम्ही आता हे समजा की बुक घ्यायची गरज नाही आहे. हां, ज्यांना फक्त माझे व्हिडिओ बघून करायचं आहे, मी पेज टू पेज कवर करते. कोणालाही जर आवडत असेल की माझ्याच व्हिडिओमधून सगळं, तर तुम्ही बिनधास्त माझेच व्हिडिओ फॉलो करू शकतात. मी ऑलरेडी 70वी चालू घडामोडीची आवृत्ती आणि इयरबुक ह्या दोन्ही गोष्टी पेज टू पेज कवर केलेल्या आहेत. जे मला आधीपासून फॉलो करतायत ना त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. तर मग तेच मी हे पण ट्रिक्सच्या स्वरूपात व्यवस्थित सगळं कंप्लीट करून घेणार आहे. पण तरी काही विद्यार्थ्यांना म्हणजे घ्यायची इच्छा असते आणि घेतलं तरी काही हरकत नाही आहे, कारण शेवटी कोणीतरी शिकवलेलं असतं आणि मग आपल्याकडे राईट डाऊनच्या स्वरूपात असतं, म्हणजे पुस्तक असतं, मग ते आपल्याला सोयीस्कर होतं. त्यामुळे दोन्ही गोष्टींसाठी त्या कमेंटवरून ही एक गोष्ट तुम्हाला क्लिअर करते की तुम्ही ज्यांना खरंच बुक्स घ्यायचे असतील त्यांनी घ्या, पण ज्यांना नसतील घ्यायचे त्यांनी खरंच नका घेऊ, काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, हे एक होतं. दुसरी एक कमेंट मला प्रज्वल सरांची सांगायची होती. तर मी काल जो इव्हिनिंगला व्हिडिओ टाकला की इथे पाऊस पडत होता, तर त्याला टॅग करून त्यांनी जी काही म्हणजे आता त्यांची कमेंट मी दाखवू याच्यासाठी शकत नाही की काही काही कमेंट व्हिजिबलच होत नाही आहे आणि त्या कधीतरी व्हिजिबल झाल्या की त्या बॅक गेलं की त्या काय कुठे जाता मला काही कळत नाही. आत्ता सध्या असं का होतं आहे मला माहीत नाही, नाही तर त्यांची कमेंट मी दाखवली असती. पण त्यांनी काय लिहिलं आहे त्याच्याखाली की मॅडम आमच्या ठिकाणी तर रेड अलर्ट जारी केलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी जे काही वर्णन केलेलं आहे की त्यांचं शेवटचं वाक्य हे होतं, पाऊस कधी हसवणारा तर कधी रडवणारा असतो. हां, हे त्यांचं शेवटचं वाक्य होतं. त्या इन बिटवीन त्यांनी काय काय लिहिलं होतं की आता माझ्याकडे ती कमेंट नाही आहे, पण जेवढं आठवतं तेवढं, की आमच्याकडे रेड अलर्ट आहे, नंतर पीक पेरणी शेतकऱ्यांवर तसा त्या कसं विपरीत परिणाम होतो. त्याच्यानंतर त्यांनी हे सांगितलं की ज्यांची मातीची घरं आहेत त्यांची घरं तर पडली आहेत. हे ह्या गोष्टी आहे ना, म्हणजे हे याला म्हणतात रायटिंग स्किल. मला कधी कधी काही गोष्टी बोलताना अंगावर काटा येतो, याला म्हणतात रायटिंग स्किल. आता हे मला तुम्हाला आणि मी तुम्हाला सांगते, कधीही कोणात चांगली गोष्ट असेल ना त्याला प्रोत्साहित करा कारण कदाचित काही काहींना म्हणजे जळाऊ वागणुकीतून किंवा द्वेष भावनेने कधी कोणी कोणाला चांगल्या क्वालिटीज समोर येऊ देत नाही, पण ज्यांच्या क्वालिटीमध्ये, आणि हे तुम्ही पण शिका, जर खरंच कोणी चांगलं असेल तर त्यांना ॲप्रिशिएट करायला शिका. एखाद्याचं कौतुक केल्याने आपलं काहीच कमी होत नसतं, हे लक्षात ठेवा. जेवढं द्याल तेवढं त्याच्यात दुपटी तिपटीने तुमच्याकडे वापस येणार आहे. त्यामुळे एखाद्यामध्ये चांगल्या क्वालिटीज असतील, म्हणजे क्वालिटीज पण एखादं दिसणं पण, हां, तर ॲप्रिशिएट करायला शिका. आणि हे पण सांगते मी, दिसणं तेव्हाच मला ॲट्रॅक्ट करू शकतं जेव्हा ती व्यक्ती वागणुकीतून चांगली असेल. म्हणजे एखादी व्यक्ती दिसायला फार सुंदर आहे पण तिचं वागणं अतिशय बेजबाबदारपणाचं आहे आणि एटिकेट्स नाही आहेत, म्हणजे त्याच्या दिसण्याला काहीच अर्थ नाही माझ्या दृष्टीने. पण तीच एखादी व्यक्ती साधारण असेल, स्वच्छ राहत असेल, व्यवस्थित असेल, नीटनेटकी राहत असेल, डिसिप्लिन असेल, ती व्यक्ती जास्त प्रभाव टाकते आणि त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व त्या दुसऱ्या व्यक्तीपेक्षा खरंच खूप सुंदर असतं. आणि एखादी व्यक्ती दिसायलाही छान असेल, वागणुकीतूनही छान असेल, तिच्यात क्वालिटीजही छान असतील, तर त्याला चार चांद लागतात. कळलं? तर असं घडायला शिका. म्हणजे काही काही जण म्हणतात ना की सुंदर मुली असतात पण त्यांना कामाचं वळण नसतं, तर हे जे कम्पॅरिझन केलं जातं ठिकठिकाणी, तर असंही काही नसतं. हे पुरुषांसाठी पण लागू करते, पण मुलींवर जास्त बोलल्या जातं ह्या गोष्टी. शहरातल्या मुली, गावाकडच्या मुली, असं काही नसतं. प्रत्येक गोष्ट व्यक्तिपरत्वे खरंच बदलत असते. असं काहीही नसतं की शहरातल्या मुलींना कामाचं वळण नसतं, गावातल्याच मुलींना असतं. आणि कोणतंच नाही, व्यक्तिपरत्वे जी मुलगी जशी असेल ना त्यानुसार तसं असतं. कोणतीच मुलगी वाईट नसते, कोणतीच मुलगी म्हणजे व्यक्तिपरत्वे मला सांगायचं आहे. तुम्ही कॅटेगरी वाईज डिस्टिंग्विश नका करू की ही अशी आहे म्हणून किंवा ही उच्च शिक्षित आहे म्हणून हिला काही येत नसेल. व्यक्तिपरत्वे सगळ्या गोष्टी बदलत असतात. आणि काही काही मुलींमध्ये ज्या दिसायची पण क्वालिटी असते, त्यांच्यात बाकीच्या पण क्वालिटीज असतात, घरातलं कामही व्यवस्थित करायच्या क्वालिटीज असतात, सगळं सांभाळायच्याही क्वालिटीज असतात आणि घरंदाज पण असतात, ह्या सगळ्या गोष्टी. त्यामुळे हे मी ह्या प्लॅटफॉर्मवर बोलतो होते कारण हे असे थॉट वाचण्यात येतात. मग लोक कोणत्या कॅटेगरीमधून जज करता हे मला माहिती नाही. जसं एखाद्या ठिकाणी, आता थोडंसं अवांतर होतं आहे माझं, जसं एक समजा एखाद्या ठिकाणी हिनस क्राईम झाला किंवा वाईट घटना घडली, हां, की म्हणजे आता आपण रेप केस बघू, रेप केसेस घडतात, मग अख्खी पुरुष जात वाईट होते का? तर अजिबात नाही. मी इतके पुरुष पाहिलेले, अर्थात अशा घटना घडल्यावर नक्कीच एक चीड निर्माण होते, हां, पण इतके पुरुष पाहिलेले आहेत, ते इतके व्यवस्थित असतात, डिसिप्लिन असतात आणि त्यांचं नेचरही इतकं चांगलं असतं. त्यामुळे एका त्या पुरुषामुळे अख्खी पुरुष जात वाईट होत नाही. किंवा पोलीस डिपार्टमेंटमध्ये एखाद्याने वाईट काम केलं म्हणून अख्खं पोलीस डिपार्टमेंट म्हणजे वाईट असतं असा आपण ठपका कोणत्याच गोष्टीवर ठेवू शकत नाही. म्हणून तुम्ही एखादी घटना बघितली मग त्यामुळे हे वाईट आणि मग अख्खी ती जमात वाईट किंवा ती कम्युनिटी वाईट किंवा पुरुष जात वाईट किंवा स्त्री जात वाईट असं करू नका. प्रत्येक गोष्ट व्यक्तिपरत्वे बदलते. पुरुष जर वाईटच असले असते तर बघा समाज सुधारणा, आपण समाज सुधारक शिकतो, त्याच्यात कितीतरी रिफॉर्म्स तर स्वतः पुरुषांनी केलेले आहेत आणि पुरुषांनी केलेले आहेत, त्यांनी तर स्त्रीचं जीवन जगलेलं पण नसतं, पण त्यांनी खूप रूट लेवलला जाऊन स्त्रीला म्हणजे तिच्या भावना समजलेल्या असतात. आणि त्याच्यानंतर मग बघा सोशल रिफॉर्ममध्ये पुरुषांची लीडिंग आहे. बघा तुम्ही जेवढं पण बघाल, स्त्रिया आहे, मी नाही म्हणत नाही, पण जेव्हा एक पुरुष पहल करतो ना त्यांना पण वाईट टाकण्यात आलेलं आहे. मी एवढं का बोलते? कारण मी समाज सुधारक फक्त अभ्यासलेले नाही आहेत, मी त्याच्यावर म्हणजे असं वाटतं की अरे ह्या घडीला आजच्या युगात जर आपण एखाद्या वाईट प्रथेविषयी जर आवाज उठवला तर किती विरोध होतो एखाद्या गोष्टीला. आणि त्या काळात जेव्हा काहीच संसाधनं नव्हते, डायरेक्ट वाईट टाकलं जायचं, त्या काळात ह्या लोकांनी जेव्हा समाज सुधारणा केल्या तेव्हा त्यांना किती मोठ्या विरोधाला सामना करावा लागला वाईट टाकण्यापासून. म्हणून समाज सुधारक हा टॉपिक माझा आवडीचा आणि तुम्हाला शिकवायला पण फार आवडतो. पण बेसिक असं होऊन जातं ना की मी ह्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला दिसून असं शिकवू शकत नाही, पण मग जर शिकवायचं झालं ना, इतके सुंदर आहेत समाजसुधारक, सगळे व्यवस्थित आपण व्यवस्थित करू शकतो. आणि माझ्यावर आहे समाजसुधारकांचा प्रभाव आहे. आणि थोडं ते अभ्यासताना हा विचार करायचा की अरे हे कसं त्यांनी निभावून नेलं असेल ह्या गोष्टी. ठीक आहे, ठीक आहे, माझं झालं एवढं बोलून. तर ह्या दोन सरांचं मला लिखाण आवडलं, त्यांचं लिहिण्याची स्टाईल आवडली आणि व्यक्त होण्याची स्टाईल आवडली. ठीक आहे, या दोन गोष्टी मला सांगायच्या होत्या. आता आपण कामाजी लोकरे सरांनी जे मागच्या व्हिडिओला खूप सुंदर कमेंट केली होती तर ते आपण बघू. त्यांचं पण कौतुक करावं तितकं थोडंच आहे. म्हणजे मी तर त्यांच्या कमेंटला हे आन्सर देणार होती की माझ्याकडे शब्द नाही आहे तुमचं कौतुक करण्यासाठी. तर बघा, त्या मागच्या व्हिडिओमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण नारे हा जो टॉपिक होता त्याच्यात जय जवान जय किसानचा नारा होता जो लाल बहादूर शास्त्री यांनी दिलेला. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी बघा जय जवान जय किसान जय विज्ञान अटल बिहारी वाजपेयी. हां, जय जवान जय किसान जय विज्ञान अटल बिहारी वाजपेयींचा हा नारा आहे. आणि जय जवान जय किसान जय विज्ञान आणि जय अनुसंधान हा कोणाचा नारा आहे? नरेंद्र मोदीजींचा नारा आहे. बघा, का नाही कौतुक करायचं, का करायचं नाही, तुम्ही मला एक पॉईंट सांगा. हां, आणि तुमच्यापैकी मी पुन्हा सांगते, दिसणं माझ्यासाठी मॅटर करत नाही, मी एकालाही बघितलेलं नाही आहे. तुम्ही माझ्याशी कनेक्टेड आहात फक्त आणि फक्त तुमच्या कमेंट्सच्या माध्यमातून. मग समोर एखादी मुलगी असेल तरी मी तिला तितक्याच तन्मयतेने सांगत असते. तुम्हाला तर माहिती आहे, एका स्टुडंटसाठी मी अख्खा व्हिडिओ घेऊन आलेली आहे त्या मॅडमसाठी, बरोबर, आणि सर लोकांसाठी पण घेऊन आलेली आहे. त्याच्यावरून तुम्ही थोडंसं जज करा की व्यक्ती किती महत्त्वाचा असतो, त्याचं बिहेवियर किती महत्त्वाचं असतं आणि ज्या पद्धतीने तुम्ही प्रश्न विचारता, मग त्या शीतल साळुंखे मॅडम असू दे किंवा विशाल पाटील सर असू दे, ज्यांनी काल मला तो प्रश्न विचारला पुस्तकाशी रिलेटेड, त्या एका कमेंटने खूप साऱ्या गोष्टींना म्हणजे खूप गोष्टींना वाचा फुटते आणि त्याच्याने उत्तरं आपल्याला बऱ्याच लोकांना त्याची उत्तरं कळतात. ठीक आहे, माहिती आहे मला 12 मिनटं झाले मी अवांतर बोलती आहे, पण काही काही गोष्टी आयुष्यात फार महत्त्वाच्या असतात. जर आपण एखाद्याची क्वालिटी सांगतोय दुसऱ्याला आणि त्याच्यातूनही काही जण प्रेरणा घेत असतील आणि एखाद्याचं आयुष्य आपण बूस्ट केल्याने वाढत असेल, एखाद्याचा दिवस एखाद्या गोष्टीने सुंदर होत असेल तर करा, आपल्यामुळे एखाद्याचा दिवस सुंदर होत असेल तर नक्की त्याच्यासाठी करा. आणि मुद्दामून जाऊन काही करायचं नाही आहे, नॅचरली सगळं आहे. ह्या कमेंट नॅचरली मी दाखवल्या आहे, अजून दुसरे कोणी केले तर 100% मी त्या नॅचरली कमेंट दाखवणारच आहे. ठीक आहे, आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. बघा, भारताचा पहिला व्हॉइसरॉय कोण? तर लॉर्ड कॅनिंग. ठीक आहे, मग आता भारताचा गव्हर्नर जनरल, भारताचा व्हॉइसरॉय हे पद कधी बदललं? भारताच्या गव्हर्नर जनरलपासून ते पद बदलून व्हॉइसरॉय कधी झालं? तर 1857चा उठाव झाला होता, बरोबर. मग 1857चा उठाव झाल्यानंतर 1858मध्ये जो ॲक्ट आला त्याच्यानंतर व्हॉइसरॉय हे पद निर्माण करण्यात आलं आणि त्याच्यानंतर अजून कोणतं भारत मंत्री हे एक पद निर्माण करण्यात आलं. ठीक आहे, या गोष्टी मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितल्या आहेत, त्या तुम्ही आत्ताही लक्षात ठेवा. पुढे बघा, डॅश डॅश स्फूर्ती घेऊन 1893मध्ये टिळकांनी गणपती सणाचे सार्वजनिक उत्सवात रूपांतर केले. तर बघा, मुसलमानांच्या मोहरम सणावरून स्फूर्ती घेऊन 1893मध्ये टिळकांनी गणपती सणाचे सार्वजनिक उत्सवात रूपांतर केले. मला अजून एक सांगायचं आहे की मी आता जसं प्रज्वल सर तुमची कमेंट मला दिसत नाही आहे, पण ती व्हिजिबल झाली एका ठिकाणी आणि नंतर ती नाही दिसत आहे, तर तुम्हाला पण नाही दिसत आहे का तुमच्या यूट्यूब चॅनलला? तुम्ही जर ऐकत असाल तर मला सांगा बरं. इवन कामाजी लोकरे सरांच्या पण काही मला कमेंट्स व्हिजिबल होत नाही, काही होत आहेत, असं का होतं आहे मला माहीत नाही. मग अशाने काय होतं आहे की तुम्ही समजा मला एखादी महत्त्वाची कमेंट केली तर ती माझ्यापर्यंत पोहोचत नाही आहे. आता ही सुदैवाने ही दिसली, पण नंतर आता ती व्हिजिबल होत नाही आणि बाकीच्यांना पण होते नाही होते मला नाही माहिती, पण मी तर नॉर्मल अकाउंटमधून बघितलं तर अजिबात दिसत नाही आहे तिथे कमेंट. बघा, मुसलमानांच्या मोहरम सणावरून स्फूर्ती घेऊन किती 1893मध्ये टिळकांनी गणपती सणाचे सार्वजनिक उत्सवात रूपांतर केले. बघा पुढे, आचार्य विनोबा भावे यांच्या पंचसूत्री योजनेचा मुख्य उद्देश कोणता? पंचसूत्री योजनेचा मुख्य उद्देश गावात रामराज्य प्रस्थापित करणे. नेल्सन मंडेला 10 मे 1994 रोजी दक्षिण आफ्रिकेचे प्रथम निवडून आलेले राष्ट्राध्यक्ष ठरले. राष्ट्राध्यक्ष होण्यापूर्वी त्यांनी किती वर्षे तुरुंगवास सोसला? तर 27 वर्षे. ठीक आहे, बघा महत्त्वाची गोष्ट आहे, त्यांनी राष्ट्राध्यक्ष कधी म्हणून ते निवडून आले तर 10 मे 1994, पण त्याच्यापूर्वी त्यांनी 27 वर्ष तुरुंगवास भोगलेला. भारतातील सर्वात पहिली कापड गिरणी कोणत्या साली सुरू झाली? तर 1854. भारतातील सर्वात पहिली कापड गिरणी कोणत्या साली सुरू झाली? 1854. हे मागच्या व्हिडिओमध्ये झालेलं आहे. या किल्ल्यावर शिवाजी महाराजांच्या पायाचा ठसा व मंदिर आहे, हे सिंधुदुर्गमध्ये. हे भूगोलात आपला हा पण टॉपिक येतो, भूगोल जेव्हा आपण शिकतो ना पर्यटन स्थळ, त्याच्यातही सिंधुदुर्गमध्ये हा टॉपिक येतो. ठीक आहे, या किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा पायाचा ठसा व मंदिर आहे सिंधुदुर्ग. भारतीय वृत्तपत्राच्या इतिहासात अग्रदूत कोणाला संबोधतात? The James Hicky यांना.
पुढे बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना केव्हा करण्यात आली? तर 1873, 24 सप्टेंबर 1873ला पुणे येथे सत्यशोधक समाजाची स्थापना करण्यात आली. ठीक आहे. पुढे बघा, चवदार तळ्याचा सत्याग्रह कोठे व केव्हा झाला? तर 1927 महाड येथे. ठीक आहे, 1927 महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह झाला. डॅश डॅश यांनी भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया घातला, तर कोणी? लॉर्ड मेकॉलेने इंग्रजी शिक्षणाचा पाया घातला भारतात. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? 1885मध्ये. मग आता याच्याशी रिलेटेड तुम्हाला बाकीच्या सगळ्याच गोष्टी माहिती पाहिजे की कुठे झालं, मग आधीचं स्थळ कुठे होतं, मग ते का शिफ्ट करण्यात आलं, मग पहिले अध्यक्ष कोण होते, या सगळ्या बाजू तुम्हाला माहिती पाहिजे. हं. उत्क्रांतवादाचा सिद्धांत कोणी मांडला? Charles Darwin. उत्क्रांतवादाचा सिद्धांत कोणी मांडला? Charles Darwin. ठीक आहे. कोणत्या व्हॉइसरॉयच्या काळात भारतात प्रथम रेल्वे सुरू केली? तर लॉर्ड डलहौसी. ताजमहलचे बांधकाम कोणाच्या काळात झाले? तर शहाजहां. ठीक आहे. आपण आता ताजमहलविषयी थोडी माहिती बघून घेऊ. बघा, ताजमहल का निर्माण 1632 में शुरू हुआ था और 1653 में पूरा हुआ. यह मुगल बादशाह शाहजहां ने अपनी पत्नी मुमताज महल की याद में बनवाया था. इस स्मारक का मुख्य वास्तुकार उस्ताद अहमद लाहौरी था. ठीक है, नाव लक्षात ठेवा. ताजमहल को बनाने में लगभग 22 साल लगे और इसमें 20,000 से अधिक मजदूरों ने काम किया. ताजमहल का निर्माण एक प्रेम कहानी का प्रतीक है और इसे मुगल वास्तुकला का उत्कृष्ट नमूना माना जाता है. यह सफ़ेद संगमरमर का नमर से बना है और इसमें कई कीमती पत्थर जड़े गए हैं. ताजमहल आज दुनिया भर में प्रसिद्ध है और इसे यूनेस्को की विश्व धरोहर स्थल घोषित किया गया है. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. निर्माण वर्ष बघून घ्या, 1632, 1653. निर्माता मुघल बादशाह शहाजहां. मुमताज महल यांच्या स्मरणार्थ उस्ताद अहमद लाहोरी यांनी बनवलं. 22 वर्ष लागले आणि 20पेक्षा जास्त मजदूर त्याच्यात होते. ठीक आहे, आपण मागच्याच व्हिडिओमध्ये हे बघितलं होतं, मागच्या का त्याच्या मागच्या, की हे सगळे लक्षात कसे ठेवायचे काय, तर ग्रेटर मुघल्स आणि तेवढेच इम्पॉर्टंट आहे लेटर मुघल्स. ठीक आहे, तर ग्रेटर मुघल्स लक्षात ठेवायला मी काय सांगितलं, डायरेक्ट इनिशियल घ्यायचे आणि मग त्याच्यापासून भाजसा असा शब्द तयार होतो. बाबर, हुमायूं, अकबर, जहांगीर, शहाजहां आणि औरंगजेब. ठीक आहे, म्हणजे शहाजहां आणि मग औरंगजेब आणि मग त्याच्यानंतर औरंगजेबाचा जो मुलगा असतो आझमशहा, तो काय करतो, ताजमहलच्या वरून बीबी का मकबरा, ठीक आहे, बनवतो कोणासाठी? स्वतःच्या आईसाठी. आणि हाच प्रश्न पुढे आलेला आहे ह्याच व्हिडिओमध्ये, आपण बघूया. आणि ही क्रोनॉलॉजी नीट लक्षात ठेवा. बाबर, हुमायूं, अकबर, जहांगीर, शहाजहां, औरंगजेब. औरंगजेबाचा 1707ला मृत्यू होतो. हे जे वर्ष मी तुम्हाला सांगते, 1707ला मृत्यू होतो आणि पानिपतची पहिली लढाई 1526ला होते. या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, कारण ह्या गोष्टी जर आपल्याला व्यवस्थित माहिती असतील तर आपल्याला इतिहास पण व्यवस्थित माहिती होत जातो. ठीक आहे, चला पुढे जाऊया. बघा, पुढचाच प्रश्न आहे. हे तर झालं ताजमहलचे बांधकाम कोणाच्या काळात झाले, तर शहाजहाच्या. बीबी का मकबरा कोणी बांधला, तर आझमशहा. ठीक आहे, आपण लगेच त्याच्याविषयी पण बघून घेऊ काय सांगायचं आहे ते. ठीक आहे, अजून ताजमहलविषयी एक थोडी माहिती बघून घेऊ. हे बघा, ताजमहल शाब्दिक रूप से महल का मुकुट, भारत के उत्तर प्रदेश में आगरा में यमुना नदी के दाहिने तट पर एक हाथीदांत सफ़ेद संगमरमर का मकबरा है. इसे 1631 में पांचवें मुगल सम्राट शाहजहां ने अपनी प्यारी पत्नी मुमताज महल की कब्र बनाने के लिए बनवाया था. आता शहाजहांचा कालखंड बघा, 1628 1658. ठीक है, इसमें स्वयं शाहजहां की भी कब्र है. यह मकबरा 17 हेक्टर के परिसर का केंद्र बिंदु है, जिसमें एक मस्जिद और एक अतिथि गृह शामिल है तथा यह एक औपचारिक उद्यान में स्थित है, जिसके तीन ओर कंगुरेदार दीवार है. ठीक आहे, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे. आणि आता आपण काय बघणार आहोत? आजमशहाने बीबी का मकबरा बांधला ते बघणार आहोत. ठीक आहे, बघा, बीबी का मकबरा, जिसे दक्कन का ताज भी कहा जाता है, महाराष्ट्र के औरंगाबाद किंवा छत्रपति संभाजीनगर शहर में स्थित एक ऐतिहासिक मकबरा है. यह मुगल बादशाह औरंगजेब के बेटे आजम शाह द्वारा अपनी माँ दिलरास बानो बेगम, जिन्हें रबिया उल दुर्रानी के नाम से भी जाना जाता है, की याद में बनवाया गया था. यह मकबरा ताजमहल की वास्तुकला से प्रेरित है, लेकिन इसे ताजमहल की फूहड़ नकल भी कहा जाता है. स्थान कोणतं? छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र. निर्माता आजम शाह, औरंगजेब के बेटे. समर्पित दिलरास बानो बेगम. कोण? तर आजम शहाची आई आणि औरंगजेबची पत्नी. वास्तुकला ताजमहल से प्रेरित, सॉरी तुम्हाला दिसत नव्हतं, वास्तुकला ताजमहल से प्रेरित आणि अन्य नाम दक्कन का ताज. ठीक आहे, उद्या विचारलं जाऊन दक्कन का ताज कोणाला म्हणतात, तर कोणाला म्हणतात? बीबी का मकबरा. ठीक आहे, आता आपण पुढे वळूया पुढच्या पॉईंटकडे.
बघा, अजिंठा लेणींचा शोध कोणी लावला? तर जॉन स्मिथ. नीट लक्षात ठेवा, विसरू नका. जॉन स्मिथ, अजिंठा लेणींचा शोध. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याच्या काळात झाली? तर लॉर्ड डफरीनच्या. ठीक आहे, लॉर्ड डफरीनच्या. अजून एक सांगायचं आहे मला की जो 1857चा उठाव झाला होता त्याला कारणीभूत कोण होतं? तर लॉर्ड डलहौसी. हां, आणि पण तो झाला कोणाच्या काळात? तर लॉर्ड कॅनिंगच्या काळात झाला. ही गोष्ट पण नीट लक्षात ठेवा. म्हणजे करतो कोण आणि भरतो कोण असंही तुम्ही म्हटलं तरी चालेल की लॉर्ड कॅनिंगला ते सगळं फेस करावं लागलं आणि डलहौसीच्या काळात उठाव, म्हणजे त्याच्या कृत्यामुळे मग ह्या सगळ्या गोष्टी घडत गेल्या. हां, पुढे बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याच्या काळात झाली? तर लॉर्ड डफरीन. हा पण अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. लॉर्ड डफरीन देतील, डलहौसी देतील, कॅनिंग देतील, अजून काहीतरी देतील, तर हे सोपं आहे, लॉर्ड डफरीन लक्षात ठेवा. डॅश डॅश या दिवशी पाकिस्तान या स्वतंत्र राष्ट्राचा जन्म झाला, तर 14 ऑगस्ट 1947. भारताने डॅश डॅश येथे पहिली भूमिगत अणुचाचणी केली, तर पोखरण येथे. भारतात कोणाच्या काळात रेल्वेची सुरुवात झाली? लॉर्ड डलहौसीच्या. भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी झाले? 1942. इसवी सन 1935मध्ये मोझरी येथे गुरुकुंज आश्रमाची स्थापना कोणी केली? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. बघा, इसवी सन 1935मध्ये, हां, वर्ष पण लक्षात ठेवा, 35मध्ये मोझरी येथे गुरुकुंज आश्रमाची स्थापना कोणी केली? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, 1935मध्ये. बांगलादेशाची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? तर 1971. ठीक आहे, पुढे बघा, पुणे करारास कारणीभूत ठरलेला जातीय निवाडा 1932मध्ये प्रसिद्ध झाला. हा निवाडा इंग्लंडचे पंतप्रधान डॅश डॅश यांनी जाहीर केला, तर कोणी? रॅमसे मॅकडॉनल्ड यांनी. ठीक आहे. चीनने भारतावर कोणत्या साली हल्ला केला? तर 1962. शाहिस्ते खान हा नात्याने औरंगजेबाचा डॅश डॅश होता, तर मामा. शाहिस्ते खान हा नात्याने औरंगजेबाचा मामा होता. लोकमान्य टिळक लिखित सरकारचे डोके ठिकाणावर आहे का हा अग्रलेख कोणत्या वृत्तपत्रातील होता? तर केसरी. आता हे जे वाक्य आहे सरकारचे डोके ठिकाणावर आहे का, या सगळ्या गोष्टी म्हणजे कोणतं वाक्य कोणत्या घटनेला अनुषंगाने म्हटलेलं आहे ह्या पण गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या असतात. ठीक आहे, त्यामुळे नुसतं हेच नाही तर हे कोणत्या प्रसंगाच्या किंवा काय घडलं होतं म्हणून हे म्हटलं होतं, तर ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. पुढे बघा, छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून पहारेकऱ्यांना बेमालूमपणे चकवून कैदेतून निसटले, पण पहारेकऱ्यांना संशय येऊ नये म्हणून शिवाजी महाराजांच्या जागी पलंगावर डॅश डॅश हा झोपून राहिला, तर दत्ताजी त्र्यंबक हे झोपून राहिले. ठीक आहे, दत्ताजी त्र्यंबक. आता लक्षात कसं ठेवा, बघा दत्ताजी, हां दत्त म्हणजे दत्त नाव आहे ना, मग असं लक्षात ठेवायचं, स्वतः दत्त महाराज आले आणि ते स्वतः तिथे पलंगावर झोपून राहिले, असं लक्षात ठेवा. ट्रिकसाठी काय हरकत आहे लक्षात ठेवायला, हां, की स्वतः दत्त महाराज तिथे मदतीला आले आणि मग ते तिथे पलंगावर झोपून राहिले, दत्ताजी त्र्यंबक. ठीक आहे. पुढे बघा, डॅश डॅशमध्ये खऱ्या अर्थाने महात्मा गांधीजींचा भारताच्या क्षितिजावर उदय झाला तर 1919मध्ये. पुढे बघा, शिवाजी महाराजांनी रायगड येथे स्वतःचा राज्याभिषेक करवून घेतला तो दिवस 6 जून 1674. हां, कुठे बघा, शिवाजी महाराजांनी रायगड येथे स्वतःचा राज्याभिषेक करवून घेतला तो दिवस 6 जून 1674. ठीक आहे. गवा जोशी किंवा गणेश वासुदेव जोशी उर्फ सार्वजनिक काका यांनी कोणावरील खटल्यात त्यांचे वकीलपत्र घेतले तर वासुदेव बळवंत फडके. आता ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. म्हणजे मी तुम्हाला म्हणते ना, माझ्या नोट्स काढलेल्या आहेत मी, त्याच्यात हेही एक माझं पान आहे की कोणी म्हणजे कोणी कोणाचं वकीलपत्र घेतलेलं, तर ह्या टाईपच्या माझ्या नोट्स आहेत. ठीक आहे. पुढे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या ग्रंथापैकी कोणता ग्रंथ त्यांच्या मरणोत्तर प्रकाशित झाला म्हणजे 1957मध्ये, तर the untouchables. ठीक आहे. चालुक्य काळी बीड शहराचे नाव डॅश डॅश असे म्हटले जाते, तर अंबानगर. तर आता लक्षात कसं ठेवायचं बघा, चालुक्य काळी बीड शहराचे नाव अंबानगर असे अंबानगर होते असे म्हटले जाते. तर लक्षात कसं ठेवा, मी काय करते, बीड आहे ना, बीडसाठी ट्रिक काय करते, बीडचं उलटं डबी, हां डबी, आणि डबीवरून ट्रिक करते. म्हणजे मी काही काही मांजरा नदीच्या वगैरे ट्रिक आहे ना, तर मांजर डब्यात आहे, म्हणजे बीडचं उलटं डबी केलं आणि मी त्याच्यात चित्र पण काढून दाखवले आहे. तुम्ही जर माझे आधीचे व्हिडिओ फॉलो केले असतील तर त्याच्यात ट्रिक्सच्या स्वरूपात मी डबी दाखवली आहे. तर बीडचं डबी केलं आणि डबीमध्ये काय आहे, आंबा आहे. आता इथे अंबानगर म्हटलं आहे, पण आपण अंबावरून आंबा लक्षात घेऊ, आंबा आणि चालुक्य काळी बीड शहराचे नाव डॅश डॅश होते असे म्हटले जाते, तर अंबानगर ना, तर डबीमध्ये आंबा आहे आणि तो आंबा डबीतच चालायला लागला किंवा डबीत चालायला लागली, चालू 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 लागली असं. आता मग त्याच्यावरून काय लक्षात ठेवणार, हे बघा तुम्हाला आहे ना ट्रिक जरी आता वाटत असेल थोडी वेगळी, पण मी सांगते 100% उत्तरं सुटतात. 4 ऑप्शन्स असतात, आपल्याला क्षणात उत्तर सुटणं फार महत्त्वाचं असतं. ठीक आहे. तर चालुक्य काळी बीड शहराचे नाव अंबानगर होते असे म्हटले जाते. डबीमध्ये आंबा आहे आणि आंबा चालू लागला. ठीक आहे. सिंधू संस्कृतीमधील लोक डॅश डॅश या धातूचा वापर करीत नसावेत असे अनुमान काढता येते, तांबे धातूचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळी काबीज केल्यावर ते जावळीस आले असता जावळीच्या डोंगरावरील एक जागा त्यांच्या मनात फार भरली आणि त्या जागेवर त्यांनी किल्ला बांधून घेतला. हा किल्ला म्हणजेच प्रतापगड.
बघा, पुन्हा बघा. छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळी काबीज केल्यावर ते जावळीस आले असता जावळीच्या डोंगरावरील एक जागा त्यांच्या मनात फार भरली आणि त्या जागेवर त्यांनी किल्ला बांधून घेतला. हा किल्ला म्हणजेच प्रतापगड. ठीक आहे. छत्रपती शिवाजी महाराज डॅश डॅश या किल्ल्यावर मुक्कामास असताना आदिलशहाचा सरदार सिद्धी जौहर याने किल्ल्याला वेढा घातला, त्यामुळे महाराजांना किल्ल्यातच अडकून पडावे लागले. तर कोणता? पन्हाळा किल्ला. ठीक आहे. पुन्हा बघा, छत्रपती शिवाजी महाराज डॅश डॅश या किल्ल्यावर म्हणजे कोणत्या? पन्हाळा किल्ल्यावर. ठीक आहे, ठीक आहे. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळा या किल्ल्यावर मुक्कामास असताना आदिलशहाचा सरदार सिद्धी जौहर याने किल्ल्यास वेढा घातला, त्यामुळे महाराजांना किल्ल्यातच अडकून पडावे लागले. ठीक आहे, कळालं हे? आणि पन्हाळा किल्ला बघा, हा आम्ही पण बघितलेला आहे आणि ज्या मार्गाने ते जातात हे म्हणजे खरंच ती वाट पण दिसते आपल्याला आणि फार सुंदर आहे पन्हाळा किल्ला पण. म्हणजे आता बरेच मला 12-13 वर्ष झाले असतील बघून, पण सुंदर आहे आणि तिथलं वातावरण पण खूप छान आहे. म्हणजे आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा तर पावसाचं वातावरण होतं, ओव्हरऑल थंड वातावरण होतं, पण छान आहे तो किल्ला आणि बघायला पाहिजे. तेव्हा तर माझं यूट्यूब चॅनल नव्हतं, पण आता कधी गेले ना तर मग मी थोडंसं शूटिंग करून आणेल. आता कधी जाणं होईल काय माहिती नाही, पण छान आहे. तुम्ही कधी गेलात तर जा तिकडे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.